लघवी आणि पाळी एकाच जागेतून येते का, असा प्रश्न आज मला एका मुलीने विचारला होता. सो खूप मुली आजही गोंधळात आहेत. त्यांना असं वाटतं की लघवी आणि पाळी एकाच जागेतून येते. बघा, याचं उत्तर आहे नाही. महिलांच्या शरीरामध्ये तीन वेगळ्या वेगळ्या ओपनिंग्ज असतात. पहिली आहे युरिनरी ओपनिंग, जी असते लघवीसाठी. दुसरी आहे वजायनल ओपनिंग, जी पाळी, इंटरकोर्स आणि डिलिव्हरी म्हणजे बाळाला जन्म देण्यासाठी असते. आणि तिसरी आहे रेक्टल ओपनिंग, जी असते शौचासाठी. म्हणजेच लघवी आणि पाळी कधीच एका ठिकाणाहून येत नाही. आता आपण समजून घेऊया की पाळी कशी सुरू होते. बघा, पाळी हे फक्त गर्भाशयातूनच नाही तर मेंदूपासून सुरू होते. महिलांच्या शरीरामध्ये मेंदू, पिच्युटरी, अंडाशय हे कनेक्टेड असतं. ह्याला एच पी ओ ॲक्सिस म्हणतात, म्हणजेच हायपोथॅलॅमस, पिच्युटरी आणि ओवेरियन ॲक्सिस. म्हणूनच जेव्हा केव्हाही तुम्ही खूप तणावामध्ये असता, झोप कमी घेता किंवा खूप थकलेले असता, तेव्हा तुमची पाळी उशिरा येऊ शकते किंवा अनियमित होते. म्हणूनच पाळी म्हणजे फक्त गर्भाशयाचा विषय नाही, तो मेंदू, हॉर्मोन्स, झोप आणि तणाव या सर्वांशी निगडीत आहे. हे माहिती असणं प्रत्येक मुलीसाठी खूप गरजेचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ सर्व महिलांसोबत आणि मुलींसोबत नक्की शेअर करा.